नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबरोबरच पुन्हा एक मोठी आनंदाची बातमी लाभार्थ्यांसाठी आली आहे आणि ती बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 7वा हप्तासुद्धा ₹3000 लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर मुख्यमंत्र्यांनी जी लाईव्ह घोषणा केली आहे ती चला सविस्तरपणे जाणून घेऊया.
आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी देशातील 9 कोटी 70 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि त्याच धर्तीवर पुढील 2 ते 3 दिवसात आपल्या राज्यातील PM किसान योजनेच्या 93 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता वितरित केला जाणार आहे अशी माहिती मिळाली आहे. तेव्हा PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही दुसरी मोठी खुशखबर मिळाली आहे. मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान योजनेचे मागील 6 पैकी किती हप्ते मिळाले आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.